कूडुस येथे भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी प्रथमच गोपाळकाला दहीहंडी उत्सवाचे आयोजन कूडुस येथील के जी पष्टे कॉम्प्लेक्स येथे केले होते. दिवसभर पावसाचे संततधार असून सुद्धा गोविंद पथकामध्ये उत्साह यावेळी पाहायला मिळाला. संततधार पावसाच्या सरीवर सरी झेलत गोविंदांनी मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा केला. तसेच जनतेचा या उत्सवाला मोठा प्रतिसाद असल्याचा पाहायला मिळाला. अगदी नियोजनबद्ध अनेक दिग्गज राजकीय नेत्यांसह भाजप पदाधिकारी आणि कलाकारांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. आला रे आला गोविंदा आला या जयघोषामध्ये दिवसभर गोकुळाष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामध्ये पार पडला. दहीहंडीनिमित्त अनेक गोविंदा पथकांचे दहीहंडी फोडण्याची चुरस यावेळी पाहायला मिळाली. भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी दहीहंडीचे प्रथम आयोजन केले असले तरी गोविंद पथक मोठ्या संख्येने जनतेचा प्रतिसाद आणि दिग्गज नेते या उत्साहामध्ये मंगेश पाटील यांच्यासोबत दहीहंडी उत्सवामध्ये सामील झालेले पाहायला मिळाले.
भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याच्या वतीने हा दहीहंडी उत्सव श्री कृष्ण श्रीकृष्ण गोपाळ काळा यांचा दहीहंडी उत्सवासाठी भारतीय जनता पार्टीच्या गेल्या महिन्यापासून आम्ही हे याचं नियोजन करत होतो की गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीकडनं कुठल्याही प्रकारमध्ये असं दहीहंडी उत्सव होत नव्हता आणि त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याच्या कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आमच्यापर्यंत पोहोचला आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मग आमच्या भगिनी असतील, आम्ही असतील, कार्यकर्ते असतील, नेतेगण असतील, यांनी सर्वांनी सांगितलं का कूडुस नाक्यावरती आपण या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचा आपण एक आनंद उत्सव करू आणि श्री गोपाल गोविंदांना पथकांना आपण एक चांगल्या पद्धतीने उजाला देऊ, अशा परिस्थितीमध्ये आम्ही हा प्रयत्न करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आजच्या उत्सवामध्ये दहीहंडी फोडण्याचा मान पुरुष गटामध्ये आम्ही नारेकर या गोविंदा पथकाला मिळाला असून प्रथम पारितोषिक पुरुष गटामध्ये सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर महिला दहीहंडी फोडण्याचा मान आई गावदेवी पथक वाडा यांना मिळाला. यावेळी प्रथम पारितोषिक महिला गटामध्ये तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.
जय श्रीराम, जय मल्हार, एक वोट, जय श्रीराम.
जोरदार.